मिरजेत आमदार सुरेश खाडे यांनी सपत्नीक मतदानाचा हक्क बजावला आहे. मिरजेतील एकशे तेहतीस मतदान केंद्रामध्ये आमदार सुरेश खाडे यांनी सपत्नीक मतदानाचा हक्क बजावला असून सर्वांनी मतदान करण्याचे आवाहन केलं आहे.
दुसरा टप्पा चालू झाला, मतदान चालू झालेलं आहे. मतदान लोक उत्साहामध्ये करायला लागलेले आहेत. मी सर्व मतदार बंधूंना, माता बहिणींना, वडीलधाऱ्या माणसांना मी आव्हान करू इच्छितो की बाबासाहेबांनी दिलेला एक मताचा आपल्याला हक्क, जसं अन्नदान आहे, जसं रक्तदान आहे, तसंही मतदान पण तेवढं महत्त्वाचं असतं. देशाला तारणारं, देशाला सक्षम बनवणारं, ताकदवान बनवणारं हे मतदान असतं. हे आपलं मतदान आपण सगळ्यांनी करावं ही सर्वांच्या माझ्या वतीनं मी सर्वांना विनंती करतो. मतदान शांततेनं होतं आहे, सगळी यंत्रणा सुसज्ज आहे, त्याबद्दल प्रशासनाचं, पोलीस डिपार्टमेंटचं, महसूल डिपार्टमेंटचं मी धन्यवाद मानतो की त्यांनी सुंदर अशी नियोजनबद्ध असं हे मतदान केंद्र सगळे उभा केलेले आहे, त्याबद्दल त्यांचंही अभिनंदन करतो. आणि परत एकदा मतदार बंधूंना आपला हक्क आपण बजवा आणि देशासाठी ताकद द्या, एवढेच मी आपल्याला विनंती करतो.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.